रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक अशी नाचणीची इडली कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मी यामध्ये ना इनो, ना सोडा, ना बेकिंग पावडर असं काहीही न घालता घरातीलच उपलब्ध असलेली एक सिक्रेट वस्तू घालून ही इडली बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तांदूळ आणि या रेसिपीसाठी सर्व प्रमाण मी एकाच वाटीने घेतलेले आहे. एक वाटी तांदूळ घेऊन स्वच्छ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून याला आपण साईडला झाकून ठेवून देऊन नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर एक वाटी नाचणी घेऊन तीही आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन साईडला झाकून ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी उडदाची डाळ घेऊन ही डाळसुद्धा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मेथीदाणे टाकून या डाळीमध्ये थोडे पाणी शिल्लक ठेवून ही डाळ भिजत घालण्यासाठी ठेवायची आहे. त्यानंतर डाळ, तांदूळ आणि नाचणी यामध्ये थोडे पाणी घालून हे साहित्य आपल्याला 8 तास भिजत घालण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता येथे आपले डाळ, तांदूळ आणि नाचणी भिजत घालून 8 तास झालेले आहे. आता आपण हे तीनही साहित्य मिक्सरला लावून याची स्मूथ पेस्ट तयार करून घेऊया. सर्वात आधी आपल्याला उडदाच्या डाळीमधील एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचे आहे आणि नंतर डाळ मिक्सरला लावून त्या डाळीची स्मूथ पेस्ट तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला यामधलं सर्व पाणी काढून घेऊन या डाळीची स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि डाळ जर एकदम कोरडी असेल, त्यात पाणी नसेल तर त्यामध्ये थोडे पाणी टाकून थोडी ओलसर असतानाच ही डाळ आपल्याला फिरवायची आहे. त्यामुळे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपली स्मूथ अशी पेस्ट तयार होते. ही पेस्ट तयार झाल्यानंतर आपल्याला ही पेस्ट एका भांड्यात काढून घ्यायची आहे. त्यानंतर अशाच प्रकारे आपण नाचणीचीसुद्धा स्मूथ पेस्ट तयार करून घेऊया. फक्त आपल्याला इथे एक लक्षात घ्यायचे आहे की नाचणीची पेस्ट करताना उडदाच्या डाळीसारखी लवकर होत नाही, त्यामुळे mixer on off on off करत करत याची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता जोपर्यंत आपल्या नाचणीची पेस्ट अशा प्रकारे होत नाही तोपर्यंत आपल्याला mixer on off on off करत फिरवायचे आहे, कारण नाचणीची पेस्ट व्हायला खूप जास्त वेळ लागतो. आता ही तयार झालेली पेस्ट आपण उडदाच्या डाळीच्या केलेल्या पेस्टवर काढून घेऊया. त्याचप्रकारे आपण तांदळाचीसुद्धा पेस्ट अशाच प्रकारे तयार करून त्याच भांड्यात काढून घेऊया. येथे आणखी एक सांगायचे म्हणजे घरातीलच उपलब्ध असलेली वस्तू मी या इडलीमध्ये घातलेली आहे, ज्यामुळे आपलं मिश्रण छान सेट होते. ना इनो, ना सोडा, ना बेकिंग पावडर असं काही न टाकता ती वस्तू टाकल्यानंतर आपले मिश्रण खूप छान सेट होते. ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. बघा. त्यानंतर ती सिक्रेट वस्तू म्हणजे पातळ पोहे घ्यायचे आपल्याला अर्धी वाटी आणि हे पोहे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहे आणि भिजवल्यानंतर या पोह्याचीसुद्धा आपल्याला स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट आपण जे तांदूळ आणि डाळ आणि नाचणीचे मिश्रण तयार केले त्यामध्येच काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता येथे आपले इडलीसाठीचे मिश्रण तयार झालेले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, आणि गरजेप्रमाणे पाणी घालून हे मिश्रण सेट होण्यासाठी आपण 7 ते 8 तास झाकून ठेवून देऊया. येथे आपल्या मिश्रणाला सेट करायला ठेवून 7 ते 8 तास झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता की आपले मिश्रण इथे किती छान सेट झालेले आहे. व्हिडिओमध्ये मी यामध्ये ना इनो, ना सोडा, ना बेकिंग पावडर असं काहीही टाकलेलं नाही, तरीही खूप छान आपले मिश्रण सेट झालेले आहे. हे मिश्रण आता आपण एकजीव मिक्स करून घेऊया आणि याची इडली तयार करण्यासाठी घेऊया. त्यानंतर आपण येथे एक इडली पात्र घेऊन त्याला आतील बाजूने तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे इडली झाल्यानंतर इडली काढतेवेळी ती सहज त्या भांड्याच्या वेगळी होईल. यामुळे सर्व भांड्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. इडली पात्रामध्ये मिश्रण घालून याच्या आपण आता इडल्या तयार करून घेऊया. तसंच हे मिश्रण इडली पात्रात टाकताना आपल्याला एक लक्षात घ्यायचे आहे की इडली पात्राच्या सर्वात खालच्या भांड्यामध्ये मिश्रण अगदी थोडे थोडे टाकायचे आहे, कारण यामुळे काय होते, हे भांडं पाण्याच्या अगदी जवळ असते, त्यामुळे हे इडली ओलसर होते. त्यामुळे या पात्रामध्ये मिश्रण अगदी थोडे थोडे टाकावे आणि नंतरचे वरचे जे भांडे आहे ते आपण मिश्रण भरून टाकले तरी चालेल. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इडली पात्रामध्ये खाली बुडाला थोडे पाणी घालून आपण इडली पात्र इडली वाफवण्यासाठी गॅसवर ठेवूया. त्यानंतर गॅस ऑन करून इडली वाफवण्यासाठी गॅसवर ठेवूया. पहिले 5 मिनिट हाय फ्लेमवर इडली वाफवायची आहे आणि नंतरचे 10 मिनिट लो फ्लेमवर वाफवून घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण इडली आपली होण्यासाठी येथे 15 मिनटं इतका वेळ आपल्याला लागतो. तुम्ही बघू शकता येथे इडली वाफायला ठेवून आपल्याला 15 मिनिट झालेले आहे. आता आपण चेक करूया की इडली आपली तयार झाली की नाही. ते पाहण्यासाठी आपल्याला इडलीच्या वरच्या साईडने हात लावायचा आणि जर मिश्रण आपल्या हाताला चिकटले नाही तर आपली इडली इथे तयार झाली हे समजावे. येथे आपली इडली तयार झालेली आहे. गॅस बंद करून आपण इडली थोडी थंड झाल्यानंतर एका भांड्यात काढून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपली इडली थंड झालेली आहे आणि व्हिडिओमध्ये बघू शकता आपण या इडलीला हात लावल्यानंतर मिश्रण नाही आहे, त्यामुळे इथे आपली इडली परफेक्ट तयार झालेली आहे. आता आपण ही इडली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपली इडली किती छान तयार झालेली आहे. चमच्याच्या साहाय्याने अगदी सहजच ही इडली आपल्याला भांड्याच्या वेगळी होताना दिसत आहे. खूप छान आणि अतिशय पौष्टिक अशी इडली आपली तयार झालेली आहे.
तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट नक्की द्या, कारण की अशाच प्रकारचे मी काही रेसिपीचे, क्लिनिंगचे असे नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्यामुळे चॅनलला भेट नक्की द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.